व्याख्यान सुरू आहे आणि व्याख्यान सुरू असताना अचानकच एक तरुण उभा राहिला. उभा राहिलेला तरुण मोठमोठ्या आवाजात हसायला लागला, थोडासा गोंधळ घालायला लागला. मला प्रश्न पडला, अचानक एखादा तरुण चालू व्याख्यानात मी बोलत असताना उभा का राहावा आणि त्यांना गोंधळ का घालावा? मी प्रश्नाच्या गर्तेत डुंबलो होतो, विचार करत होतो, तेव्हा एका कोपऱ्यात बसलेला त्या तरुण मुलाचा बाप उठून उभा राहिला आणि त्या तरुणाच्या जवळ आला आणि त्याला अत्यंत प्रेमानं मृदू मुलायम भाषेत समजावून सांगता झाला की बाळा, असं चालू कार्यक्रमात चालू भाषणात उठायचं नसतं, खाली बस. पोरगं चालू व्याख्यानात उभं होतं ते तसंच बापाच्या मृदू मुलायम शब्दानं खाली बसलं. पुन्हा व्याख्यानाला सुरुवात मी केली, शब्द सांगायला लागलो, भाषण करायला लागलो, भाषण करत होतो आणि भाषण करताना अचानक व्याख्यानात पुन्हा दुसरा तरुण उभा राहिला. या दुसऱ्या तरुणाला उभा राहिलेला पाहून त्याच्या शेजारचा तो पहिला तरुण उभा राहिलेला तोही उभा राहिला आणि त्या दोघांनी हसायला सुरुवात केली, आवाज करायला सुरुवात केली. मला प्रश्न पडायला लागला, माझं काही चुकलं की काय, काही पोरं उभा राहून हसत असावीत. तेव्हा तिसऱ्या कोपऱ्यातला त्या दुसऱ्या तरुणाचा बाप उभा राहिला आणि त्या पोराच्या जवळ आला आणि वाटेल त्या अतिशय कठोर शब्दात त्या पोराला समजावता झाला, तुला समजतं का, अक्कल आहे का, मूर्ख आहेस का? चालू व्याख्यानात कोण असं उभं राहतं का, कोण असं हसतं का? ती पोरं बापाच्या दरडावण्यानं खाली बसली, शांत झाली. आणि जशी पोरं शांत झाली तसं पुन्हा मी व्याख्यान करायला सुरुवात केली. पण मी बुचकळलो होतो, मनात प्रश्न होता, ही पोरं उभं का राहत आहेत? बराच वेळ झाला, पुन्हा व्याख्यान सुरू होतं आणि तिसरं एक पोरगं पुन्हा उभा राहिलं, प्रचंड मोठ्यानं ते कल्ला करायला लागला, हसायला लागलं, गोंधळ घालायला लागलं. सगळी तिन्हीची तिन्ही पोरं पुन्हा उभा राहिली, प्रचंड गोंधळ घालायला लागली. आता मात्र मला प्रश्न पडला, नेमकं झालं काय? आणि मग मात्र चौथ्या कोपऱ्यात बसलेला त्या तिसऱ्या पोराचा बाप उठून उभा राहिला, तार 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 धावत त्या पोराच्या जवळ आला, पोराच्या जवळ गेला, तिन्ही पोराच्या कानशिला त्यानं इतक्या जोरात बजावल्या, त्यांना सांगितलं तुम्हाला समजतं का म्हणत त्यांना खाली बसवलं, प्रचंड जोरानं वेगानं त्यांच्या कानशिलात वाजवल्या. तशी ती तिन्ही पोरं सर खाली बसली. बसलेली पोरं एकदाची खाली बसली. माझं व्याख्यान संपलं. व्याख्यान संपून तुमच्यासारखी सगळी लोक व्याख्यानातून उठून जायला निघाली, पण ती तिन्ही पोरं माझ्याकडे आणि त्या वाजवणाऱ्या बापाकडे सातत्यानं पाहत होती, उठावं की नाही त्यांच्या मनात प्रश्न उपस्थित झाला. तिन्ही पोरं जशीच्या तशीच बसून राहिली. अगदी हीच परिस्थिती महाराष्ट्राच्या मातीमध्ये. या महाराष्ट्राची माती सुरळीतपणे नांदत असताना, महाराष्ट्राची माती समृद्धतेने नांदत असताना या महाराष्ट्राच्या मातीमध्ये असे तीन बा जन्माला आले सर. असे तीन बा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आले. पहिला ज्ञानोबा, ज्या ज्ञानोबानं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये थामा थैमान घालणाऱ्या, चंगळवाद निर्माण करणाऱ्या व्यक्तिरेखांना समजावून प्रेमानं जैसे साच आणि मबाळ, मितुले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, इतक्या मृदू मुलायम शब्दात समजावून सांगितलं. समाजानं ऐकलं, पण तो समाज जसाच्या तसाच राहिला. दुसरा बा जन्माला आला, त्या दुसऱ्या बाचं नाव तुकोबा. तुकोबानं नाथाळा असे माथी हाणू काठी असं म्हणत तुका म्हणे सत्य सांगे, येत रागे येतील ते, इतक्या कठोरतेनं समजावलं समाजाला, त्या चंगळवादी संस्कृतीच्या लोकांना समजावलं, पण ती लोक काही काळ सुधारली, पुन्हा सुधारायचं नाव घेईनात. मात्र सर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये तिसरा बा जन्माला आला, त्या तिसऱ्या बाचं नाव आहे शिवबा.
ज्या शिवबानाच्या नावाच्या आमच्या तिसऱ्या बानं या महाराष्ट्राच्या मातीमध्ये थैमान घालणाऱ्या त्या यवनी चंगळवादी सत्ता पिपासू लोकप्रवृत्तीच्या व्यक्तिरेखांना सातत्यानं वाजवत राहिला. तो शिवबा नावाचा तिसरा बा तलवारीच्या बळावरती, पराक्रमाच्या धाकावरती त्या यवनी सत्तेची चिरफाड सातत्यानं करत राहिला, वाजवत राहिला. जेव्हा जेव्हा शिवबा नावाचा बा वाजवत राहिला तेव्हा तेव्हा यवनी सत्तेची धिंड या महाराष्ट्राच्या मातीत निघत राहिली आणि ही महाराष्ट्राची माती मुक्तीचा श्वास घेत राहिली. मी असं म्हणेल की स्फूर्तीच्या तप्तअग्निकुंडात स्वतःच्या क्षणिक आणि भौतिक सुखाची आहुती देऊन स्वतःपेक्षा समाजाचा विचार करत असताना निसत्व, निस्तेज आणि मुर्दाड झालेल्या समाज व्यवस्थेवरती स्वातंत्र्य विचारांचं सिंचन करून आमच्या महाराष्ट्राच्या मातीला स्वराज्यचूक बनवताना या महाराष्ट्राच्या मातीला मुक्तीचा श्वास घ्यायला शिकवणाऱ्या या छत्रपती शिवबा नावाच्या आमच्या तुमच्या बाची जयंती आज या मंगळवेढ्याच्या मातीमध्ये इतक्या उत्साहानं साजरी होते आहे. आणि या शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. या कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्माननीय परिचारक साहेब मंचावरती उपस्थित आहेत. मंचावरती श्री संत दामाजी सहकारी साखर कारखान्याचे संचालक मंडळी उपस्थित आहेत. या परिसराच्या राजकीय सामाजिक जीवनामध्ये ज्यांचं महत्व अशी सगळी मंडळी उपस्थित आहेत. या कार्यक्रमाचे हे सगळे संयोजक सातत्यानं गेल्या अठ्ठेचाळीस वर्षात तुम्ही शिवजयंती साजरी करतायत, ही सगळी मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रामुख्यानं समोर उपस्थित असले तुम्ही सर्व श्रोते सज्जन, मायबाप, बंधू आणि भगिनींनो, मंगळवेढ्याच्या मातीत ही शिवाजी महाराजांची जयंती या ठिकाणी साजरी होताना आनंदाची गोष्ट, अभिमानाची गोष्ट आहे. कारण मंगळवेढा हा तसा इतिहासाच्या पाऊल खुणा, संस्कृतीच्या पाऊल खुणा आपल्या अंगा खांद्यावरती नांदवणारं हे मंगळवेढा नावाचं शहर, ही मंगळवेढा नावाची नगरी आहे. असं म्हणतात पंढरीचा पंढरीश पांडुरंग महाराष्ट्राच्या संस्कृतीच्या टेहळणीचा बुरुज आहे आणि पंढरीश पांडुरंग महाराष्ट्राच्या संस्कृतीचा टेहळणीचा बुरुज आहे. या बुरुजाच्या कवेत वसलेली ही मंगळवेढा नगरी आहे. आधी पहावी पंढरी, मग पहावी ही संत नगरी, ही आपल्या या मंगळवेढा नगरीची ओळख आहे. पंढरीश पांडुरंगाच्या भक्तीचं खरं शक्तीस्थळ म्हणजे मंगळवेढा नगरी. मी सातत्यानं आवर्जून या ठिकाणी सांगेल, संतांची महती मंगळवेढ्याची सर्वश्रुत आणि सगळ्या जगाला माहित आहे. संत भूमी असताना ज्या संत भूमीमध्ये संत दामाजींपासून संत कान्होपात्रा, संत चोखामेळा, संत बाळकृष्ण महाराज, संत कर्ममेळा, संत निर्मळा, संत सोराबाई, संत गोपाबाई, स्वामी समर्थ, संत बसवेश्वर, संत बाबा महाराज आर्वीकर, संत बागडे महाराज मारोळी, संत मांचूर सीताराम खर्डीकर, ही सगळी संत मंडळी या मंगळवेढ्याच्या मातीत आहेत, नांदलेली आहेत. त्यांची ही कर्मभूमी राहिली हे आपल्या सगळ्यांना माहित आहे. संताची महती काय आहे? तुम्ही इतके पावन पवित्र मातीमध्ये वास करताय. संताची महती काय? तुकोबाराय संताची महती सांगताना असं सांगतात की तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी तैसे तुम्ही जगी संत जन.
जेव्हा माता माऊल्यांनो आणि वडीलधाऱ्या मंडळींनो, जेव्हा एखादे माता पिता चंदनस्पर्शी होतात तेव्हा केवळ उगाळणं हाच त्यांचा धर्म उरतो आणि गंधाळलेल्या अनुभूतीतून जी साकारलेली शिल्प असतात ती शिल्प सर संतत्वाला पोहोचत असतात. संत जर या जगाला भेटले तर या जगातलं उरलं सौंदर्य नष्ट होईल. आणि म्हणून या जगताची पौर्णिमा जर भावायची असेल तर संतत्वाचा प्रसाद चंद्रमा नितांत आवश्यक आहे. तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत. या सगळ्या संत महंतांच्या कर्मभूमीमध्ये त्यांच्या शीतल छायेमध्ये तुम्ही आम्ही आज वास करतो आहोत. ही भूमी जरी पाण्याच्या दृष्टीनं दुष्काळाची भूमी असली तरी संतांच्या विचारांचा, माणुसकीचा ओलावा या मंगळवेढ्याच्या भूमीमध्ये भरघोस आहे आणि त्या माणुसकीच्या ओलाव्याचं पीक या मंगळवेढ्याच्या मातीत भरघोस आहे हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे. आणि म्हणून एक कवी जसं लिहितात की या ओठांनी चुंबून घेईन हजारदा ही माती, अनंत मरणे झेलून घ्यावी इथल्या जगण्यासाठी, इथल्या पिंपळ पानावरती अवघे विश्व तरावे, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करत असताना ज्या शिवछत्रपतींची जयंती तुम्ही आम्ही साजरी करतो आहोत त्या शिवछत्रपतींचं वास्तव्य सतत दोन तीन दिवस ज्या मंगळवेढ्याच्या मातीमध्ये लाभलं त्या मंगळवेढ्याच्या मातीला ओठांनी चुंबून घ्यावं, ती माती कपाळावरती लावावी, अशा या पवित्र मातीला मी सर्वप्रथम वंदन करणं या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझं आद्य कर्तव्य या ठिकाणी समजतोय. आज गेल्या अकरा तारखेपासून तुमच्या गावातले हे सगळे तरुण, गावातली ही सगळी करती धरती मंडळी एकत्रित येऊन शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत असताना कुठल्या डीजेच्या तालावरती नाचकाम करत केवळ शिवाजी महाराजांची जयंती साजरी करत नाहीयेत. शिवाजी महाराजांच्या जयंतीचं प्रमाण जर इतर जिल्ह्यात आणि इतर ठिकाणी आपण कलुबर्मे सर पाहायला गेलं तर केवळ फ्लेक्स लावणं आणि फ्लेक्सवरती महाराजांच्या शेजारी आपले मोठमोठाले फोटो लावणं याच्या पलीकडे शिवजयंती होताना दिसत नाही. पण इतक्या दिवस आठ ते नऊ दिवस तुम्ही सातत्यानं कार्यक्रम आयोजित करताय आणि सांस्कृतिक कार्यक्रम त्यामध्ये संत महंतांनी दिलेले प्रबोधनाचे जे पर्याय आहेत ते सगळे पर्याय या मातीमध्ये अवलंबण्याचं काम ही सगळी मंडळी करतायत. त्यांचं मनापासून कौतुक आणि अभिनंदन केलं पाहिजे. आज या महाराष्ट्राच्या मातीला विचारांची आवश्यकता आहे. आज या महाराष्ट्राच्या मातीला शिवछत्रपतींच्या विचारांची नितांत गरज आहे आणि त्या गरजेतून शिवाजी महाराजांचे विचार आपल्या अंतःकरणात रुजावेत या अतिशय नितांत भावनेतून ही शिवजयंती या ठिकाणी साजरी होते. ही अतिशय महत्वाची गोष्ट आहे. मी सातत्यानं सांगत असतो, आज शिवाजी महाराजांच्या जयंतीची गरज का? आज महापुरुषांच्या विचारांची गरज तुम्हाला मला का आहे? लक्षपूर्वक ऐका. एक वक्ते होते, प्रचंड सर्वदूर ज्यांचा नामोल्लेख होता. वक्ते जर ते व्याख्यानाला आले तर त्यांच्या व्याख्यानाला शेकडो लाखो लोक व्याख्यानाला असायची. एके दिवशी एका गावात त्यांचं व्याख्यान आहे, प्रचंड नावाजलेले वक्ते आहेत, एका गावात त्यांचं व्याख्यान आहे. व्याख्यानाची वेळ सायंकाळची आठ वाजताची. वक्ते व्याख्यानाच्या ठिकाणी आठ वाजता पोहोचले, पण समोर लोकच उपस्थित नाहीयेत.
त्यांना प्रश्न पडला, व्याख्यान कसं सुरू करावं. साडेआठ वाजले लोक येईनात, नऊ वाजले तरी लोक येईनात, आठची वेळ टळत चालली, साडेनऊ पावणे दहा होत चालले, व्याख्यान संपण्याची वेळ आली तरी लोक मात्र व्याख्यानाला येईनात. त्यांच्या मनात प्रश्न पडला काय करावं, समोर फक्त तीस ते पस्तीसच लोक आहेत. त्यांनी सांगितलं आता व्याख्यान सुरू करायला हरकत नाही. व्याख्यान सुरू झालं, व्याख्यान संपलं आणि व्याख्यान संपून ते महाराष्ट्रातले नावाजलेले वक्ते व्याख्यान संपून जायला निघाले. जाताना त्यांनी न राहून संयोजकांना प्रश्न केला, म्हटलं मी शहर शहरी गावोगावी व्याख्यानाला जातो, लाखो हजारो लोक माझ्या व्याख्यानाला शहर शहरी गावोगावी असतात, पण तुमच्या गावात मात्र समोर तीस ते पस्तीसच लोक कशी काय उपस्थित आहेत. त्यावेळी संयोजक असं म्हणाले, सर जरा चुकलंच म्हणाले. सर म्हटलं व्याख्यानाची तारीखच जरा चुकली, नेमकं तुमचं व्याख्यान आज गावामध्ये ठेवलं आणि आजच गावात तमाशाचा फड आला, सगळी गर्दी तमाशात जाऊन बसली. त्यावेळी त्या महाराष्ट्रातल्या नावाजलेल्या वक्त्यांनी विचारवंतांनी या महाराष्ट्राच्या मातीला सांगितलं होतं, लक्षपूर्वक ऐका, या मातीतल्या लोकांना महापुरुषांच्या विचारांपेक्षा टीव्हीवरले मनोरंजनाचे कार्यक्रम जास्त महत्वाचे वाटतात. आज या महाराष्ट्राच्या मातीमध्ये या मातीतल्या सगळ्या तरुणाईला शिवछत्रपतींच्या विचारांपेक्षा कुठल्या तरी नर्तकीचं नाचकाम जास्त महत्वाचं वाटतंय. नाहीतरी नाहीतरी दूध विकणाऱ्या माणसाला दुधाचं रतीब शहरोशहरी लोकांच्या घरोघरी दारोदार जाऊन टाकावं लागतं, पण दारू पिण्यासाठी लोक दारूच्या दुकानावर रांगा करून गर्दी करून दारू पितात. हे समाजाचं वास्तव आणि समाजाच्या पतनाचा काळ आहे. या समाजाच्या पतनाच्या काळामध्ये तुम्ही शिवाजी महाराजांची जयंती विचारांच्या माध्यमातून साजरी करतायत. एकदा त्यांच्यासाठी टाळ्यांचा गजर आपण करणं गरजेचं आहे. शिवाजी महाराजांची जयंती विचारांच्या माध्यमातून साजरी होते आहे. हा कौतुकाचा सोहळा, ही अभिमानाची विचाराची परंपरा मंगळवेढ्याला संत महंतांनी जी घालून दिली ती परंपरा ही मंडळी विचाराची परंपरा प्रचंड ध्येयनिष्ठेनं समोर बाळगतायत. आपण खंबीरतेनं त्यांच्या पाठीशी उभं राहणं मला वाटतं सगळ्यात जास्त गरजेचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आमच्यासाठी काय केलंय हा प्रश्न जर कधी मनाला विचारला तर शिवाजी महाराजांनी आमच्यासाठी काय केलं नाही हा दुसरा प्रश्न आमच्या अंतःकरणात निर्माण व्हायला लागतो. एवढं कर्तृत्व शिवाजी महाराजांचं तुमच्या माझ्या प्रती आहे हे सर्वांना माहीत आहे. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून, बारा मावळाच्या डोंगर दऱ्या कड्या कपाऱ्या परिसरातून फिरताना माणसं मिळवायची, मिळून जोडायची, जोडून स्वराज्याच्या कामी लावायची हा शिवधनुष्य अखंड आणि लिले आपल्या खांद्यावरती पेलताना स्वतःच्या हाडाचं कड, रक्ताचा पाणी, मांसाचा चिखल करत या मातीत रयतेचं शून्यातून स्वराज्य उभा करण्याचं काम शिवछत्रपतींनी केलं. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातल्या घोड्यांच्या टपटप टापांचा आवाज, त्या घोड्यांच्या टापांच्या स्पर्शानं उडालेली मातीची धूळ आजही त्यांच्या पराक्रमाची कथा आणि गाथा तुम्हाला मला सांगितल्याशिवाय राहत नाही. एक वेळ त्या सूर्यापासून सूर्याचं तेज वेगळं करणं जसं अशक्य आहे तसं महाराष्ट्राच्या मातीवरती छत्रपती शिवाजी महाराज नावाचा असलेला संस्कार आणि विचार या मातीच्या कणापासून वेगळं करणं अशक्य हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. मी म्हणत असतो, कदाचित कागदावरती लिहिलेला शिवाजी महाराज नावाचा इतिहास फाटला गेला असेल, पाटीवरती लिहिलेला शिवाजी महाराज नावाचा इतिहास पुसला गेला असेल, दगडावरती कोरलेला छत्रपती शिवाजी महाराज नावाचा इतिहास कदाचित मिटला गेला असेल, पण या देशामध्ये शेताच्या बांधावरती राबणाऱ्या त्या शेतकरी माणसापासून भारताच्याच काय अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष असलेल्या प्रत्येक माणसापर्यंत त्यांच्या काळजावरती कोरला गेलेला छत्रपती शिवाजी महाराज नावाचा इतिहास कोणी मिटवू शकत नाही. ही शिवाजी महाराज नावाची ताकद आहे, हे शिवाजी महाराज नावाचं सामर्थ्य आहे. हे शिवाजी महाराज नावाचं सामर्थ्य तुम्हाला आणि मला समजून घ्यावं लागेल. माता माऊल्यांनो, वडीलधाऱ्या मंडळींनो, शिवाजी शिवाजी म्हणजे नेमकं काय आहे? काय शिवाजी महाराज हे रसायन आहे? शिवाजी शिवाजी म्हणजे नेमकं काय आहे? मी सांगत असतो, शिवाजी म्हणजे जीवाचं शिवाशी असलेलं नातं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवाजी म्हणजे तलवारीचं दुमदुमतं पात, शिवाजी म्हणजे दुमदुमता हा आसमंत, शिवाजी म्हणजे तुमच्या माझ्या हृदयातला भगवंत आहे. तो भगवंत आज या जयंतीच्या निमित्तानं तुम्हाला आणि मला समजून घ्यायचा हे लक्षात घ्या. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आली की आम्हाला महाराज आठवायला लागतात. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आली की गाड्यांना भगवे झेंडे लावायचे आणि गाड्या वेगानं पळवायच्या, एवढीच आम्हाला शिवजयंती कळते. शिवाजी महाराजांची जयंती आली की गाड्यावरती अंगा खांद्यावरती महाराजांचे फोटो गोंदवायचे, एवढीच आम्हाला शिवजयंती कळते. पण छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला कळलेत का हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. शिवाजी महाराज तुम्हाला मला वाटतं एका मातीपुरते, शिवाजी महाराज आम्हाला वाटतं एका जातीपुरते. त्या शिवाजी महाराजाला एका जाती आणि मातीमध्ये आम्ही बंदिस्त करून ठेवले. ते शिवाजी महाराज किती उंचीचे हे सगळ्यात पहिल्यांदा समजून घ्यायला शिका. ज्या महाराजांच्या मातीतले आम्ही माणसं आहोत त्या महाराजांची कीर्ती किती उत्तुंग आहे हे पहिल्यांदा समजून घ्यायला शिका. रशिया नावाचा देश आहे, रशियातला एक जगप्रसिद्ध साहित्यिक म्हणतो की जर छत्रपती शिवाजी महाराज आमच्या देशात जन्माला आले असते तर त्यांच्या अक्षयतेचा ठेवा आम्ही आमच्या डोक्यावरती घेऊन नाचलो असतो. संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय लिहितात की शिव तुझे नाव ठेविले पवित्र छत्रपती सूत्र विश्वासे. व्हिएतनाम नावाचा देश असं सांगतात की त्या व्हिएतनाम नावाच्या अतिशय दुबळ्या देशानं अमेरिका नावाच्या एका बलशाली देशाला युद्धामध्ये हरवलं. त्यावेळी ते व्हिएतनामचे राष्ट्राध्यक्ष असं म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती आमच्यासमोर आदर्श होती. सुभाषचंद्र बोस इंग्रजांच्या हातावर तुरी देऊन निसटले. सुभाषचंद्र बोस म्हणतात की इंग्रजांच्या तावडीतून निसटताना मला जास्त कष्ट पडलं नाही, कारण शिवाजी महाराजांचं आदर्श आग्र्यातली सुटका माझ्यासमोर आदर्श होती. महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ गोब्राह्मण प्रतिपालक नाहीत, या देशातल्या असंख्य कुळांचे ते भूषण आहेत, म्हणून शिवाजी महाराज हे कुळवाडी भूषण आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहितात की शिवाजी महाराजांचं राज्य माझ्यासमोर आदर्श होतं म्हणून मला संविधान निर्माण करताना अधिक कष्ट पडलं नाही. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे दूरदेशात परदेशी जातात आणि शिवाजी महाराजांचा पोवाडा गायला लागतात. पंडित जवाहरलाल नेहरू म्हणतात की शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्राचे नाहीत, ते अखंड हिंदुस्थानाचे दैवत आहेत. आणि स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे वडील प्रबोधनकार ठाकरे असं लिहितात, एक वेळ त्या आकाशातल्या चंद्रावर सुद्धा डाग आहे, पण माझ्या शिवचरित्रावर कुठलाही डाग नाही. म्हणून शिवाजी हे नाव घेतल्याबरोबर तेहतीस कोटी देवांची पलटण बाद व्हायला लागते. ही शिवाजी महाराज नावाची किमया, ही किमया आपल्याला लक्षात घ्यावी लागेल.